नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, खराब वातावरण यंदा अगदी मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच पाऊस चालू झाला. मान्सूनही यंदा अगदी मे महिन्याच्या एंडिंगला महाराष्ट्रात दाखल झाला. त्यामुळं आपणाला म्हणजे द्राक्ष बागायतदारांना औषध फवारण्यासाठीचं जे काम करायचं होतं ते काम वेळेत न झाल्यामुळं पानगळी प्रचंड होत आल्या. अंतिम टप्पा आहे, जास्तीत जास्त एक महिन्यासाठी आपल्याला द्राक्ष बागेच्या छाटणी लांबवायच्या आहेत. अगदी सप्टेंबरच्या 20 तारखेपासून बऱ्यापैकी छाटण्या चालू होत आहेत आणि ऑक्टोबरच्या 20 तारखेपर्यंत छाटण्या संपतील असा एक अंदाज येतोय. परंतु ज्या बागायतदारांच्या पानं जवळजवळ 60 ते 70% गळलेली आहेत आणि आता ह्या 15 दिवसात बऱ्यापैकी गळतील असं वाटतंय, अशा बागायतदारांनी आपली छाटणी किमान 3 आठवड्यापर्यंत कशी लांबवता येईल ह्या विषयावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, आपल्याच बागायतदाराला तो शेअर करणं गरजेचं आहे, कारण छाटणी लांबवणं किंवा आपल्या म्हणण्याप्रमाणे बागेची छाटणी होणं महत्त्वाचं आहे. कारण अजून पाऊस येण्याची सुद्धा शक्यता आहे, कारण अजून पावसाळाच चालू आहे आणि अशा वातावरणात जर आपण बागांच्या छाटण्या केल्या तर आपल्याला अडचण येऊ शकते. अशासाठी शेवटच्या टप्प्यात जरी पानगळ झाली तरी सुद्धा काय काम केल्यानंतर आपल्या बागेतली छाटणीची तारीख आपण लांबवू शकतो. ह्यासाठी चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा. अजून आपल्याला कोणत्या विषयावर बोलायचं ह्या विषयासाठी कमेंटही जरूर करा. बागायतदार बंधूंनो, 70% पानगळ झाल्या, 80% पानगळ झाल्या किंवा 8-10 दिवसात तशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, तरीसुद्धा आपल्याला बागेची छाटणी थोडीशी लांबवता येऊ शकते. ती अशी की नेहमीप्रमाणे जे बागेला आता थोडासा ताण पडला असेल, पाण्याचा ऊन पडला असेल तर थोडंसं बागेला पाणी द्या, जास्त पाणी देऊ नका, बोध कामापुरता ओला राहील इतकंच पाणी द्या. पहिली गोष्ट. ह्यामुळं काय होईल, बाग थोडीशी फुटायला चालू होईल. बाग फुटायला चालू झाली की बाग फुटू द्या, 4 ते 5 डोळ्यापर्यंत येऊ द्या आणि आल्यानंतर त्याचा शेंडा पिचिंग करून घ्या. शेंडा पिचिंग केला की दरम्यानच्या काळात 1% बोर्डोची फवारणी घ्या. <coughs> 1% बोर्डोची फवारणी म्हणजे अशी करा, 100 लिटर पाण्याला 1 किलो मोरचूद टाका, त्यात पाण्याचा pH, मोरचुदाचा जो बोर्डो मिश्र आपण तयार करायला लागलो त्या पाण्याचा pH 7 ते 7.25 पर्यंतच फक्त काढा. पाठीमागचे बोर्डो आपण जेवढा मोरचूद तेवढा चुना किंवा 8.5 ते 9 पर्यंत pH काढत होतो. हा विषय हिथं घ्यायचा नाही. हिथं काय सब्जेक्ट, आपल्याला 100 लिटर पाण्याला 1 किलो मोरचूद टाकायचा आहे आणि त्याचा pH आपल्याला 7 ते 7.5 काढून घ्यायचा आहे, 8 नाही. म्हणजे 7 ते 7.5 pHचा बोर्डो केला आणि तो जर बागेला आपण फवारला तर काय होईल, बागेला स्कॉर्चिंग येईल. स्कॉर्चिंग मर्यादित येईल, कारण 7 ते 7.5च्या बोर्डोनं स्कॉर्चिंग येतं, पण किती मर्यादित स्कॉर्चिंग येईल. ह्या स्कॉर्चिंगमुळे काय होईल, जे नवीन पानं फुटलेले आहेत ती जळतील, त्याच्यावर रोग येईल, करपा येईल किंवा त्या बोर्डोने पानं जळतील. पानं जळल्यामुळं काय होईल, काडीतलं स्टोरेज वाया जाणार नाही. दुसरा फायदा असा, ज्यावेळी कॉपर आपण वेलीवर फवारतो, त्या डोळ्यावर बसतो, त्यावेळी ते कॉपर त्या डोळ्याला फुगून किंवा फुटून देत नाही. हे दोन फायदे आपल्याला इथे मिळतील. आणि त्यामुळं काय होईल, काडीची पानं जळल्यामुळं काडीतलं स्टोरेज वाया जाणार नाही आणि कॉपर 1% बोर्डोचं जर आपलं जर त्या काडीवर बसलं तर इतर डोळे सुद्धा आपले फुटत नाहीत. ही परिस्थिती आपल्याला किमान 21 दिवसापर्यंत लांबवता येऊ शकते. 1 ते जास्तीत जास्त 2 हात बोर्डोचे दिले की आपली छाटणी आपल्याला लांबवता येऊ शकते. ही अत्यंत साधी आणि सोपी ट्रिक्स आहे. ही ट्रिक्स नेमकेपणानं अवलंबायचा प्रयत्न करा आणि त्यानंतर मग जर डोळे फुगतायत असं वाटलं, डोळे फुटतायत असं जास्त वाटायला लागलं तर मात्र आपल्याला बाकीची छाटणी घ्यावी लागेल. कारण एकदा उसवा काडीतला निघून गेला की पुन्हा बाग फुटायला किंवा कॅनॉपी नंतर चालायला त्या काडीतली ताकद कमी झाली तर अडचण होते, किंवा जी काडी आपण डोळे तयार केलेले आहेत ते डोळे जिरण्याची सुद्धा शक्यता असू शकते. अशासाठी इतकं जरी आपण काम बागेत केलं तरी अत्यंत चांगला फायदा आपल्याला होतो. ज्या बागायतदारांची 30, 40, 50% पर्यंत सुद्धा बागेची पानगळ झालेली आहे अशा बागायतदारांनी सुद्धा 8 ते 8.5 pH पर्यंतचा एखादा बोर्डो पुन्हा एकदा दिला तरी सुद्धा चालेल. पण ज्यांची 70 ते 80% पानगळ झालेली आहे अशा बागायतदारांनी मात्र हा प्रयोग करायला काही हरकत नाही, बिनधास्त करा. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.